डोळे पूर्ण बंद. आपलं मन डोळ्यांकडे न्यायचं. डोळ्यातला जो थंडावा जाणवतोय तो थंडावा अनुभवायचा काही काळ, काही क्षण. अनुभवताना आपला चेहरा निर्विकार, चेहऱ्यावर निर्विकार भाव. निर्विकार भाव म्हणजेच जसं एक लहान मूल झोपल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जे भाव असतात त्याच पद्धतीत आत्ता तुमच्या चेहऱ्यावर आहेत. आणि मन डोळ्यांवर एकाग्र. पाण्याने आपण थंड झालेले आपले डोळे आणि त्याचा येणारा अनुभव. फक्त तो थंडावा अनुभवायचा. सहजपणे, सहजपणे आणि सहजपणे. मन आता घेऊन जायचंय आपल्या कपाळाकडे, आपल्या फोरहेडकडे. फोरहेड आणि त्या भोवतालची, त्यावरची एक एक रेष ढिली सोडायची. कपाळावर कुठल्याही आठ्या नाहीत, कुठलाही ताण नाहीये, अगदी रिलॅक्स सोडलेला, जाणून बुजून. मन थोडं खाली घेऊन या तुमच्या आयब्रोजवर. आयब्रोज जाणून बुजून ढिल्या सोडा. प्रयत्न करा.
दोन्ही डोळे तेही ढिले, सहज मिटलेले, अगदी सहज मिटलेले. मन आणायचंय आपल्या उजव्या गालावर. उजवा गाल, चेहऱ्याचा उजवा भाग जाणून बुजून रिलॅक्स, एकदम ढिला सोडा. उजवा कान तोही. मनाला अलगद आणायचंय डाव्या गालावर, चेहऱ्याच्या डाव्या भागावर. पूर्णतः ढिला सोडायचा, अगदी ताण रहित करा. मन थोडस खाली घेऊ. दातांवर दात अलगद टेकवले, ओठांवर ओठ अलगद टेकवलेले. संपूर्ण चेहरा ताण आणि विकार रहित. एक नीरव शांतता अनुभवतोय.
दोन्ही हात शांतपणे डोळ्यांवर घ्या. हळूवार हात खाली घ्या. हात खाली घ्या आणि डोळे उघडा. उद्याही आपण ह्या फेस मेडिटेशनचा पुढचा पार्ट घेणार आहोत जाताना. ओके, कसं वाटलं? रिलॅक्स वाटलं? बघा, चेहऱ्यावर तुमचं समाधान असणं महत्वाचं आहे पहिली गोष्ट. नंतर ह्या बाकीच्या क्रिया आहेत.
म्हणजे अं, डोळे उघडावेसेच वाटत नव्हते. छान झोपून घ्यावं.
ओके.
धन्यवाद.
हे ज्या ह्या आतल्या समाधान शांततेच्या गोष्टी चेहऱ्यावर दिसतात बरं का, खऱ्या गोष्टी अशा असतात आणि त्या आपण त्याचा सपोर्टिव्ह असतो तो हा आपल्या क्रिया. क्रिया मीन्स आता आपण जे बनवलं, स्ट्रोक्स दिले, ह्या सगळ्या गोष्टी. पण मुळात आतून ह्या गोष्टीची आवश्यकता जास्त असते. ठीक आहे, चला थांबाय.
सर हे कम- कमालीचं होतं सर, हे जे काय तुम्ही सांगत होता.
ओके.
Wonderful, wonderful sir. तुम्ही हे रेकॉर्ड करताय ना? आम्ही एकदा पुन्हा एकदा बघेन, कारण तुम्ही उद्या त्याचा ऍडव्हान्स पार्ट घेणार आहात ना?
अं, नाही, अं, म्हणजे हा बेसिक जरी झाला ना शंकर सर, सुरुवात इथूनच असेल आणि पुढे अजून याच्या पुढे घेऊया, म्हणजे हे रिपीट.
हा फक्त हे बघायला मिळेल अं, आता जे रेकॉर्ड करताय तुम्ही, कारण ते कमालीचं होतं सर, आम्हाला एकदा पुन्हा एकदा बघायचं आहे ते.
हा, आत्ताच नेमकं केलं नाही एक.
मेडिटेशन नाही केलं.
हा,
आपण पुन्हा एकदा घेऊयात मेडिटेशन.
उद्या उद्या सर मी काय करेन उद्या, हा उद्या काय
थोडा जास्त वेळ घेऊया.
हा.
करेन मी, अं, हा पार्ट तर घेईल आणि याच्या पुढचा पण पार्ट घेईल, तेव्हा रेकॉर्ड करेल. ठीक आहे, okay.
Yes sir, yes sir, done.
चला थांबायचं मग, भेटूयात उद्या. Good day. हा, yes, good day, good bye.
Thank you sir and madam, good day.
Sir, good night.
Thank you, thank you so much.